नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, चला मी ना माझ्या ब्लॉगला मोठ्या सुरुवात करते. आणि मी घेतले बघा आता भेंडीची भाजी करण्यासाठी, कारण आता ह्यांना जायचं आहे बघा शाळेवर. आणि माझी तब्येत थोडीशी बरीच नव्हती, 8 दिवस झालं सारखी तब्येत बिघडलेली आहे माझी. मग हे सारखं हॉटेलवरचं खात आहेत. मग परत मुलगी करत होती स्वयंपाक वगैरे, पण तिची पण तब्येत बिघडली. आम्ही दोघी पण आजारी आहे. अगोदर लेकरांची तब्येत बिघडली, नंतर बघा आमची बिघडली. माझी तर सहसा तब्येत बिघडतच नाही आणि बिघडली ना खूप आतीच बिघडते. मग हे बघा आता काय करणार, रोज सारखं सारखं बाहेर खाल्ल्यानं परत तब्येत बिघडेल म्हणून तशीच उठले. आणि थोडंसं आज मला बरं वाटत आहे आणि घेतलं आहे बघा स्वयंपाक करायला. भेंडीची भाजी बनवते आणि प्रतीकला पण शाळेत जायचे, तो पण नव्हता एवढ्या दिवस शाळेला गेलेला, त्याची पण तब्येत बिघडलेली होती. पीठ मळून घेते आणि मग लगेच डबा देऊन टाकते. असं थोडंसं जरी थांबलं ना चक्कर येत होती बघा, तरी पण मी तसंच केले. आणि कसं आपल्या गृहिणीचं कसं असते, घरामध्ये आपण बिमार पडले की सगळं घर अस्ताव्यस्त होते, जिकडं तिकडं पसाराच पसारा. तसंच काहीतरी झाले बघा माझ्या घरामध्ये पण, सगळीकडं पसारा झाला आहे. आता हे सगळं स्वयंपाक वगैरे आटपून ना मला पूर्ण घर आवरून घेते. आणि मला ना घर थोडंसं घाण दिसलं ना उलटं जास्तच दुखणं येते. <laughs> त्याच्यामुळं ना घर अगोदर मला स्वच्छ करावं वाटतं. आणि मुलगी गेले बघा, पप्पा आले होते रात्री, पप्पा म्हटले चल चल म्हणून घेऊन गेले तिला. तिची तब्येत बिघडली म्हणून चल तिकडे तरी राहिल्यानं थोडंसं बरं वाटेल म्हणून मुलीला घेऊन गेले. मग आम्ही आता आहोत बघा तिघंच जणं. झाला बघा डबा, पोळ्या वगैरे करून घेतल्या आणि ह्यांचा डबा पॅक करते, लगेच प्रतीकचा पण देते. मग हे गेले की मग घरातले कामं सुरुवात. झालं बाबा एकदाचा डब्बा झाला. <laughs> आणि कसं घरातली माणसं गेले की नाही मग तेव्हा खूप चांगलं वाटते, आपली आपली कामं सुधरत सुधरतात ना आपल्याला <laughs> म्हणून. आणि फास्ट मी थोड्याशा पोळ्या होत्या त्या पोळ्या करून घेतल्या. हे बघा पोळ्या करून घेतल्या, लगेच सायंकाळच्या पण करून घेतल्या. नंतर ना केलं तर करीन, नाही तर करणार पण नाही, कारण मला असं थांबलं ना एकदम चक्कर आल्यासारखे व्हायला लागले. आणि कमरेमध्येच खूप त्रास आहे माझ्या. असं थांबलं की जास्त वेळ किचनपाशी थांबलं ना तर त्रास होतो बघा, खूप त्रास होतो. भांडे वगैरे घेते घासून. चांगल्या पोळ्या ते झाल्या थंड, दिल्या डब्यात ठेवून बघा. आणि घेतले बघा भांडे घासून सगळे. आणि कसं आपला स्वयंपाक झाला ना लगेच्या लगे भांडे ते घासून घेतलं ना बरं राहतं. आणि माझी आंघोळ पण नाही झाली बघा आज, अंगामध्ये ताप असल्यामुळं ना आंघोळ पण नाही केली. तसंच कामं करत राहिले हळूहळू हळूहळू. चलती का नाम अंताक्षरी म्हणतात ना, तसं आपलं चलती का नाम <laughs> संसार. आणि हे बघा कढीपत्ता आणला होता, शेतामध्ये गेलतो ना आम्ही तेव्हा कढीपत्ता आणला होता. आणि हे कढीपत्ता ना कढीपत्त्याचे जे फांटे फांटे असतात की नाही ते आणून असे सुकून थोडेसे सुकू द्यायचे आणि मग नंतर ना त्याच्या सगळं असं काढून घ्यायचं कढीपत्ता आणि स्टोअर करून ठेवायचा बरं. ह्याला असं वाळवायचं, कसं बाहेर उन्हामध्ये नाही वाळवायचा, असं वाळवायचा ह्याच्यामध्ये सुपामध्ये किंवा खाली जरी टाकला तरी छान म्हणजे वाळल्यासारखा होतो. आणि हे ना आपल्याला केव्हा पण उपयोगी पडतो, जेव्हा पाहिजे तेव्हा. आपल्याला 12ही महिने घ्यायला काही होत नाही. आणि आपल्याला कसं वरणामध्ये ते कढीपत्ता नेहमी पाहिजेच असतो ना, त्याच्यासाठी. आणि हे कढीपत्ता असे सर्व असं काढून घ्यायचा. आणि हे बघा मी असं स्टोअर करून ठेवत असते, जशाच तसा असतो, हिरवागार असतो बघा, हे आहे ना, मग तसाच करून ठेवते. आता हे पण आणलं आहे, हे आता हे पण ना चांगला सुकून घेते ह्याला आणि हे करते. आणि हे प्रतीकला जायचं आहे बघा आता. आम्ही दोघंजणं चहा घेतो. चहा पण दुधाचा मी नाही घेत, आम्ही घेत नाही म्हणून प्रतीक पण नाही घेत. मग थोडंसं त्याला खायला होते काहीतरी, खातच नाही, तसाच जातो शाळेमध्ये. खा म्हटलं तरी ऐकत नाही, नको ग मम्मा, नको ग मम्मा. आपण मस्त खाऊन पिऊन जायच्या शाळेला, आताची मुलं नाही खात काहीच. आपण त्याच्यासारखं मागं लागावं लागते, खाना बाळा खाना बाळा म्हणून. किती मोठे जरी झाले तरी मागंच लागावं लागते बघा. आणि तसंच आहे माझ्या लेकरांचं, खात नाहीत. आणि मी जर सोबत असले तर बसून थोडासा खाईल. या विचार आज त्याचा ना कॅम्प्युटरचा हे होता, पेपर होता, शाळेत जायचा तो थांबला. आता जायचं कॅम्प्युटरच्या पेपरला त्याला. तेच म्हणत होता, मम्मी कसं होईल काय नाही. मी म्हटले तुला येते ना चांगलं, मग कशाला घाबरायचं. आणि हे बोटव्या होत्या बघा, आणि ते मला दुसऱ्या डब्यामध्ये ठेवायच्या होत्या. आणि परत शेव वगैरे होते ना सकाळचं फराळाचं, ते ह्या डब्यामध्ये टाकून दिलं ना पटकन लेकरांच्या हाताला लागतं आणि लेकरं येता जाता खात राहतात. आणि ते बोटव्या जास्त होत्या, बहिणीनं पाठवून दिल्या होत्या. आणि मग हे ना त्या मोठ्या डब्यामध्ये ठेवल्या. आणि परत हे घेतलं बघा शेव वगैरे ठेवून, त्याच्यामध्ये ठेवले की लेकरांना सांगितलं त्या डब्यामध्ये आहे की घेतात आणि खातात बिस्किट वगैरे सर्व. आणि आपल्याला केव्हा केव्हा खावा वाटते. खूप राडा पडला होता. परत बघा हे बेडरूममध्ये बघा, आणि बेडरूममधला कसा ना दुसरा एक बेड, दोन बेड आहेत, ते एक बेड काढून टाकला, कारण मधली ना बाहेरची ट्युशन घेतात ना हॉलमध्ये, मग त्या हॉलची ना सोफ्याची खुर्चीमध्ये आणून ठेवली बेडरूममध्ये. मग अडचण होऊ लागली. अडचण होऊ लागल्यानं मग तो एक मोठा बेड होता ते काढून ठेवला आणि त्या छोटा दिवाण तेवढा टाकून दिला आहे. मग आता आहे जागा अपुरी पडत नाही आहे, आता आहे चांगली. तसंच बघा कंबर दुखत होती, तसंच घेतलं झाडून वगैरे. आणि कसं माझ्या कंबरामध्ये ते म्हणतात ना उसवण भरल्यासारखं होते, तसंच काहीतरी झालं होतं. हे बघा यांचे पुस्तकं वगैरे एवढे घाण झाला होता बघा पसारा तिथं, ते सगळा पसारा आवरून घेतला. माझा हे पुस्तक सापडत नाही आहे, ते पुस्तक सापडत नाही आहे, इथलं पुस्तक कुठं गेलं हेच म्हणत होते सारखं. मग मी हळूहळू हळूहळू थोडं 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 सगळं आवरून घेतलं. आणि तिकडं लगेच कपड्याची मशीन पण लावली होती आणि कपडे तर एवढे होते बापरे. मग ते माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करत जा बरं, आणि प्लीज शेअर करत जा. आणि नवीन कोणी असाल तर खरंच सबस्क्राईब करा. हे बघा आता एवढं सगळं करून ना नंतर आंघोळ करतेच मी. कसं मग परत आता आपण खूप धुळीमध्ये ते काम केले ना, ताप आली तरी पण तसं राहू वाटत नाही, लगेच आंघोळ पण करून घ्यावं वाटते. आता घेते तशीच करून. अवतार बघा माझा कसा झाला आहे. चला आता तुम्हाला दाखवते बघा. हे बघा कसं होतं, कसं केलं <laughs> आहे ना. स्वच्छ केल्याने कसं ते म्हणतात ना, हात फिरत तिथं लक्ष्मी फिरत, तसं असते गृहिणीचं. बायका नसत्या तर काय झालं असतं. <laughs> हे बघा किचन आत्ता थोडंसं मला करमायला लागले. मला ना खूप घाण घाणच वाटत होतं, पसारा पसारा सगळीकडला पाहून. आता खूप छान वाटते. हे बघा हॉल. चला अच्छा, टाटा, बाय बाय. छान खा आणि छान राहा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर खरंच बरं लाईक करा. <laughs> हां, अच्छा, टाटा.